राज्याचे महसूल मंत्री नामदार बाळासाहेब थोरात आणि राज्याच्या महिला व बालकल्याण विभागाच्या मंत्री यशोमती ठाकूर हे शुक्रवारी रात्री उशिरा बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथील माजी आमदार दिलीपकुमार सानंदा यांच्या सानंदा निकेतन या बंगल्यावर स्नेहभोजनासाठी पोहोचले होते. यावेळी फटाक्यांची प्रचंड आतिषबाजी, तुतारीचा निनाद आणि शाही स्वागताने दोन्ही मंत्री भारावून गेले. काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष तथा महसूल मंत्री नामदार बाळासाहेब थोरात आणि राज्याच्या महिला व बालकल्याण मंत्री यशोमती ठाकूर हे दोन्ही दोन दिवसाच्या बुलढाणा जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. शुक्रवारी रात्री दोघांनी उशिरा खामगावात पोहोचून माजी आमदार दिलीपकुमार सानंदा यांच्या बंगल्यावर पोहोचून स्नेहभोजन केले. यावेळी तुतारीचा शाही निनाद, फटाक्यांची प्रचंड आतिषबाजी आणि एवढ्या रात्री असंख्य कार्यकर्ते स्वागतासाठी तत्पर दिसून आल्याने दोन्ही मंत्रीगण सानंदा यांच्या स्वागताने भारावून गेले. यावेळी दोन्ही मंत्र्यांना चांदीचे मुकुट आणि मूर्त्या भेट देऊन त्यांचा स्वागत सत्कार करण्यात आला. मोहम्मद फारुख, विदर्भ न्यूज, खामगाव.